माते तुझे ध्यान आम्हास लाभो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
विवाहाच्या आधीच्या दिवशी बल्लाळ कुटुंब अर्थात वधूपक्ष नगरला पोहोचला. आल्यावर थोडीफार आवराआवरी केली आणि लगेचच विधीला आरंभ झाला. नगरमधील बालाजी मंदिर. सायंकाळची वेळ. आरंभाला दिनकर पंत आणि सौ सीताबाई यांनी वराचे पूजन केले. पश्चात कृष्णाजी पंत आणि सौ द्वारकाबाई यांनी वधूचे पूजन केले. नगरचे संपर्क अधिक असल्याने वरपक्षाचे अर्थात जोशी कुटुंबाचे अभ्यागत जरा जास्त होते. हरिगुरुजींना मानणारे अनेक जण नवरदेव म्हणून नटलेल्या हरिगुरुजींना पाहायला आवर्जून आले होते. सर्व पूजाविधी असो किंवा भोजन व्यवस्था, कृष्णाजी पंत आणि दिनकर पंत समन्वयाने सर्व वेळच्या वेळी होईल असे पाहत होते. मोठ्या प्रमाणात अन्नदान या निमित्ताने संपन्न होत होते. असे करता करता अगदी सहजपणे सीमांत पूजन संपन्न झाले. दुसरे दिवशी सकाळीच बालाजी मंदिरात देवाची पूजा यथायोग्य संपन्न झाली. आज कृष्णानंद स्वामींनी स्वतः श्री बालाजींचे पूजन केले. पूजन होऊन लगेचच विवाहाच्या मुहूर्ताची वेळ जवळ असल्याने त्या दृष्टीनं सर्वजण तयारीत गुंतले. इकडे हरिगुरुजींच्या मुखकमलावर वेगळेच तेज जाणवत होते. अत्यंत सुहास्य असे वदन. पिता कृष्णानंद स्वामी यांना दिलेल्या वचनानुसार संपूर्ण जाणीवेने आणि जबाबदारीने हरिगुरुजी विवाह सोहळ्यात उठून दिसत होते.
आता आपल्या सद्गुरूंच्या आज्ञेने हे पाणीग्रहण करायचे आहे. विवाह पश्चात पत्नीसह गृहस्थाश्रमात प्रवेश करायचा आहे. जे जे म्हणून पुढे येईल ते सद्गुरुप्रसाद म्हणून स्वीकारायचे आहे, असे विचार घेऊन विवाह प्रक्रियेला हरिगुरुजी सामोरे जात होते. दुसरीकडे इंदिराची अवस्था थोडी वेगळीच होती. तेच तर दिसतच होते, चेहऱ्यावर स्मित पण जाणवत होते, मात्र आत थोडी हुरहुर जाणवत होती. आई वडील यांना सोडून जाण्याचा प्रसंग जवळ आला होता. आधीपासून कितीही माहिती असले तरी या प्रसंगाला सामोरे जाणे सोपे नाही याची जाणीव होती. आतून थोडी वेगळी आणि वरवर थोडी वेगळी अशी परिस्थिती इंदिरा अनुभवत होती. इंदू, इंदिरा आणि आज वधू असल्याने आता एक पत्नी एक सून म्हणून जबाबदारी वाढणार, दीर नणंद जाऊ अशी नाती वाढणार, हे सर्व आई आणि वडिलांनी सांगितले असल्याने परिपक्व झालेली इंदिरा आता मोठा बदल स्वीकारण्यास तयार झाली होती. असा मानसिकतेतील बदल स्वीकारून इंदिरा विवाह प्रक्रियेला सामोरी जात होती. विवाह प्रक्रिया आरंभ झाली. अंतरपाठ असताना हरिगुरुजी म्हणजे प्रत्यक्ष नारायण आणि इंदिरा म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी असल्याप्रमाणे भासत होते. मंगलाष्टके अत्यंत सुगम सुरेल अशा आवाजात संपन्न झाली. अंतरपाठ दूर झाला. लक्ष्मी नारायण जणू या भूमीवर अवतरले आहेत असाच भाव सर्वांनी अनुभवला. पुढील विधी यथाक्रम सुरू झाले. हळूहळू त्या विधीमध्ये एक एक प्रसंग पुढे येत होता. अहेव तंतू अर्थात मंगळसूत्र धारण संपन्न झाले. या होणाऱ्या सर्व बदलांमध्ये एक मोठा बदल इंदिराला यावेळी सांगण्यात आला. आता तिची नामाने ओळख बदलणार होती. इंदिरा आता रमा या नावाने ओळखली जाणार होती. वर आणि वधू अर्थात हरी आणि रमा यांच्यासह सर्वच मंडळी विवाह सोहळ्याचा आनंद घेत होते.
नावाप्रमाणे सर्वांच्या चित्ताचे हरण करणारे हरिगुरुजी यांना आता साथ मिळणार होती रमेची. रमा अत्यंत मन एकाग्र करून सर्व विधी संपन्न होतील असे पाहत होती. होम, सप्तपदी, गोदान, अन्नदान सर्व काही ठरल्याप्रमाणे संपन्न झाले. मागाहून लक्ष्मीपूजनही संपन्न झाले. वाटे लावण्याची घटिका समीप आली. वधूपक्ष निघण्यापूर्वी हरिगुरुजी, सौ रमाबाई, दिनकरपंत आणि सौ सीताबाई एका बाजूला बसले होते. प्रथमच वैयक्तिक असे दिनकरपंत जावयांना जवळून पाहत होते. त्यांच्या मुखाकडे पाहून अत्यंत प्रसन्नतेने ते सौ रमेला म्हणाले, रमा, अगं खरेच नशीबवान आहेस तू. खरोखर सुयोग्य मार्गावर चालणारे सासर मिळाले आहे तुला. इंदिरा ऐवजी रमा म्हणणे मला पण जरा जड जाते बरं का, पण तू आता नावासह सगळेच बदल स्वीकारायचे आहेत. आता तुझ्यासाठी पती हेच सर्वस्व असणार, तेच तुझे गुरु असणार. त्यांच्या शब्दाला सोडू नको बरं का बाळा. असे म्हणताच रमाबाई आईला बिलगल्या. काहीच वेळात सर्व बल्लाळ कुटुंबाला निरोप दिला गेला. विवाह पश्चात करावयाचे सर्व विधी पुढील 2 दिवसात संपन्न झाले. विवाह पश्चात देवदर्शनाला जोशी कुटुंबीय कुठे गेले? पुढे या हरिरमाच्या संसाराची नांदी कशी झाली हे सर्व पाहूयात पुढील कथाभागात.
जय जगदंब हंसतीर्थ स्वामी. ओम नमो नारायणाय. जय जगदंब हंसतीर्थ स्वामी.